ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 48. श्री स्वामी गाणगापुरी राहत होते. रोज सकाळी संगमावर स्नानाला जात. तेथे स्नानसंध्या होई, इतर जपजाप्या होई, ध्यानधारणेत बराच वेळ जाई. सर्व नित्यकृत्य संपवून ते दुपारी परत आपल्या मठात येत असत. स्वामी सकाळी संगमावर जाताना एक गरीब शेतकरी आपल्या शेतातून सरळ रस्त्यावर येई. स्वामींना दोन्ही हात जोडून आदरपूर्वक नमस्कार करी. पुन्हा शेतात जाई. आपलं काम चिकाटीने करी. दुपारच्या वेळी स्वामी संगमावरून मठाकडे परत जात तेव्हाही तो शेतकरी स्वामींच्या दर्शनाला येई. त्यांना नमस्कार करून परत शेतात जाई. हा क्रम खूप दिवस चालू होता. एकदा स्वामींनी त्याला विचारलं, अरे तू रोज दोन वेळा मला भेटतोस, नमस्कार करून परत जातोस, तुझा हेतू काय आहे? महाराज, शेतात पीक चांगलं यावं, मुलाबाळांना पोटभर खायला मिळावं, शेताचं सरकारी देणं देऊन घर नीट चालावं, इतकीच इच्छा आहे या गरिबाची. स्वामी म्हणाले, ठीक आहे, तुझी इच्छा पुरी होईल. शेतकरी शेताची मशागत करीत होता. पीक उत्तम वाढत होतं. त्याला समाधान वाटत होतं. एकदा स्वामी संगमावर जाताना त्याने हात जोडून विनंती केली, महाराज, माझं शेत बघून जाता का? त्याच्या मागे मागे स्वामी गेले. सर्व शेतावर नजर टाकली. पीक तरारून वर आलं होतं. सारं त्यांना शेतकऱ्याच्या कष्टाचं कौतुक वाटलं. स्वामी म्हणाले, बाबा, मी सांगेन ते ऐकशील? पटेल तुला? हो हो, आपला शब्द मुळीच मोडणार नाही मी. सांगा, काय करू? 4 दिवसात सर्व पीक कापून त्याची नीट व्यवस्था लाव. शेतकरी गावात गेला. कापणीसाठी माणसं बोलवली. सर्व शेत कापून घ्यायचं होतं. बायका मुलं रडू लागली, त्याला अडवू लागली. त्यानं कुणाचंच ऐकलं नाही. सर्व शेत काढून झालं होतं. शेतकरी सरकारी कचेरीत गेला. पुढच्या वर्षासाठी मलाच खंडानं शेती द्या, असं त्यानं हात जोडून अधिकाऱ्यांना सांगितलं. पण त्याच्या शेतात यंदा पीक उत्तम दिसत होतं म्हणून अधिकाऱ्यांनी खंड जास्त मागितला. शेतकऱ्यानं दुप्पट खंड देण्याचं कबूल केलं. शेतकापणी नंतर अचानक जोराचं वादळ उठलं. वादळानं झाडं पडली, शेतातील ताटं मोडून गेली. अनेकांचे कमालीचे नुकसान झालं. पण या शेतकऱ्याचं शेत त्याआधीच कापून झालं होतं. त्याला उत्तम पीक मिळालं होतं. मळणी करून जोंधळ्याची पोती घरी आणली. दरवर्षीपेक्षा खूपच धान्य मिळालं. शेतकरी बायको मुलांना घेऊन स्वामींना भेटायला गेला. सर्वांनी त्यांना नमस्कार केला. स्वामींनी त्याला सुखी राहा असा आशीर्वाद दिला. शेतकऱ्याने गावातील ब्राह्मणांना आदराने ज्वारी दिली. स्वामींच्या मठातही एक पोतं पाठवलं. शेजारच्या लोकांचं पीक बुडालं होतं, त्यांनाही ज्वारी दिली. त्याचा उदारपणा पाहून सरकारी अधिकारी व गावातील पुढारी या सर्वांनाच कौतुक वाटलं. स्वामींच्या दर्शनानं त्याचं दैन्य कायमचं दूर झालं. त्याचा संसार सुखात चालत होता. एक साधा शेतकरी स्वामींचा भक्त बनला. त्यालाही स्वामींच्या कृपेचं फळ पुरेपूर मिळालं होतं आणि मिळत होतं. जय जय रघुवीर समर्थ.